पण तसं खराब काम करून तुमचं काम करून बदल्या करून जाता पुढच्या येणाऱ्या पस्तीस तीस ते पस्तीस वर्ष इथं होणार नाही तुमचं आहे का ह्याच्यावर सुपरवायझर तुम्ही कधीच फोटो घालते ते चेंबर एकदा आपण जाऊन दोघं पाहू सकाळी या आपण दोघं जाऊन पाहू तुमचं आता पण काय गोट्या खेळत होता का अरे हे फोटो काय बावड लोक आहेत का नाही नाही सर हे काय वेळी लोक आहेत का खिशात काढ हात रे लय शहाण काम करतोय तू इथं मिजाज खोर तू बनू नको तुला सांगतोय ह्या लोकांनी दाखवलेलं काम हे आमच्याकडे आलेले हे खराब क्वालिटीचं झाले हा तुमच्या बापाचा पैसा नाही हा लोकांचा पैसा आहे तू कुठलाही असशील या इथं यांना राहायचे त्यामुळे हे खराब काम आहेत म्हणजे आहेत ह्या लोकांनी दाखवलेली आहेत उद्या बघतो करतो तुमचे पराक्रम आम्हाला आहे आणि तुझ्या अधिकाऱ्याचे पण माहिती आहेत